नमस्ते मंडळी. आज आम्ही आलो योगेश भाऊकडं. पूजा, मी, यश, दर्शन. योगेश भाऊना दर्शनची आठवण येत होती, त्याच्यामुळे दर्शनला घेऊन आलतो इकडं.
काल भाऊचा फोन आलता. आईचा आणि भाऊचा, मला दर्शनचीच आठवण यायची.
<laughs>
लई दिवस झालं भूताष्टीला नाही, त्याच्यामुळं काल भाऊला म्हणलं दर्शनकडे द्या, तर भाऊ म्हणलं नाही आताच, म्हणून ना म्हणून भाऊन आणून सोडलं पिंपळनेरला. तुम्ही काल आणून सोडलं होतं काय?
हां, इकडंच होती 4-5 दिवस, तिला अडचण असल्यामुळं आणि तिला येता बी आलं नाही नेमकं.
दादा या दर्शनला या म्हणा इकडं.
मग आलोय आज दर्शनला घेऊन इकडं.
मला घरी बसून कर म्हणून रोज सवय ती दर्शनची करायची, ती करमतच नव्हतं.
दर्शन बी म्हणायचा योगेश भाऊ कसं काय येणार आहे, कसं काय येणार आहे.
आता ही मस्त या म्हणते तर बरं का, भूताष्टाला या सुखादुखाला, पण 13 दिवस झाल्याशिवाय कुठे जायत नाही, माणसं बी येते ती या भेटायला.
घरी माणसं सारखी येते ती या.
आता चालते पुण्याचं ते.
कोण आलेलं होतं दादा ती?
ते पुण्याचं पोलीस आहे इथं, सिटी पोलीस.
हां, बघा त्यांनी भाऊंला म्हणली होती एकदा की भाऊ मी तुम्हाला भेटा येणार खा.
ते काय झालं गेल्या आठवड्यातच, म्हणजे आपण 3 तारखेला लग्नाला गेलतो का नाही, त्यावेळेस येणार होतं भाऊला भेटायला, पण परत काहीतरी त्यांचं कारण असतं येणं झालं नाही.
हां,
ते खायला घेऊन यायचं होतं त्यांना. मग भाऊनं काय सांगितलं, जर जिरा बटर म्हणलं घेऊन या.
ते आज जिरा बटर आणला होता त्यांनी,
मग आज तिथं जिथं दहन दिलं
तिथं दर्शन घ्यायला गेले ते.
तिथं दर्शन घ्यायला, आणि ते म्हणलं भाऊला मला तिथं खाऊ ठेवून खाऊ घेऊन आलं, तर मग ते म्हणलं ठेवून यायचं आहे तिथं.
त्यांचा
त्यावेळेस प्रत्यक्ष नाही जमलं. हं? काय करा शेवटी आता माझ्याच नशिबात नव्हतं म्हणायचं आणि काय तेव्हा. होय, माझ्याच नशिबात नव्हतं म्हणायचं आणि काय तेव्हा आता. मी म्हणलं होतं घेऊन येतो म्हणून. बाबा मला यायला जमलं नाही. तुम्हाला म्हणलो होतं मी घेऊन येतो खायला, पण माझ्या नशिबात तुमची आणि तुमच्या नशिबात माझी भेट नव्हती. आणलंय तर तुमच्यासाठी, तर तेवढं स्वीकार करा.
शब्द गेलता भाऊंला की तुम्हाला जिरा बटर आणन म्हणून. बघा तेवढं त्यांनी आज एवढा वेळ काढून आलं.
मग जरा त्यांच्या डोळ्यातनं पाणी आलं की भाऊ मला काय माझ्या नशिबातच नव्हतं तुम्हाला प्रत्यक्षात बघायचं, मोबाईलवर बघितलेलं, त्याच्यामुळं म्हणलं असू द्या आता काय काय, शेवटी नशिबाच्या पुढं कोणाचं काही चालत नाही.
पुढं कोण जात नाही. हां, म्हणजे भावावर प्रेम करणारी माणसं बघा किती आहे ती.
पाच सहा जण होती काय का नाही, पुण्यावरून आले होते,
हां, 5-6 जण आलते, सारखी माणसं येते ती बघाय, सारखी येते ती.
फोर व्हीलरमध्ये पुण्यावरून.
त्यामुळे योगेश भाऊला बी घरनं हलता येत नाही, कुठं जाता येत नाही.
आता हे 13वा वस्तू येतील सारखी, परत काय 13वा झाल्यावर नाही त्याची.
हां,
आता उद्या आहे 9वा दिवस, उद्या कपडे ही धुवून दिवसभर तेच कपडे धुवावं लागतील. परवा दिवशी लवकर पंढरपूरला जावं लागणार आहे 10वा, कारण 10 वाजच्यात ब्राह्मण काकाने सांगितले लवकर या, 7 7:30 पर्यंत या म्हणले, 7 वाजेपर्यंत.
हम्म. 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 हम्म.
आणि चांगलं म्हणजे मरण हे चांगलं आलंय, असं शांती बिंती काही निघलं नाही, म्हणजे वेळ काळ सगळं चांगलं होतं म्हणून सांगितलं.
हां हां, कारण दिवस एकदम शुभ होता ना.
आणि आमच्या दत्ताचा सप्ताह बसला होता, दत्त जयंतीचा.
आज 8 दिवसाच की गुरुवार होता.
हां, मग त्यात महाराजांनी सांगितलं होतं की आज जो म्हणजे माणूस हे होईल, देवाज्ञा होईल ज्याला, त्या माणसाला परत मनुष्य धारणाचं हे होणार.
हां, जन्म होणार.
तर मग हे झालं होतं गुरुवारी. मग आमच्या 3 दिवस रांगोळ घालते तिसली गुलाल बुक्क्याची, त्याच्यावर अशी 5 बोटं पाऊल असं उमटले ते.
हो, पावलं म्हटलं.
मग ते प्रत्येकजण म्हणायची महाराज म्हणलेलं खरंच झालं. मग काही आमचं दर्शन, मला
दर्शन खाली बस.
दर्शनची लई माहिती.
दर्शनची लई आठवण येते.
आणि आणि भाऊ आलं की दर्शनला म्हणायचं मनोजची पोर आहे ती काय र, आहे का नाही, लगेच ओळखायचं.
<laughs> लगेच ओळखायचं भाऊ.
आमचा भाऊ माहित होता का तुला, म्हातारा भाऊ काय म्हणत होता तुला, काय म्हणायचं र
हा.
दर्शन.
दादाला तुला माहित होतं का?
हा, दोघांना माहिती आहे.
पडशील खाली.
बरं जावा, लोंबकळ नका तिकडं, जावा मम्मीकडं जावा बरं तिकडं.
दर्शन पुस्तक काढून कर वाचतोय.
नका वाचू नका, ते इंग्रजी पुस्तक आहे ते वाचू नका तसलं इंग्रजी.
एक बाबा एवढ्या पुस्तक वाचत होत काय?
हां, एवढी पुस्तकं वाचली ती योगेश भाऊने.
माझी शाळा लय 15वी झाली की
अरे ती योगेश भाऊच्या काकाच्या पोराची, म्हणजे चुलत भावाची आहे ती त्यांच्या योगेश भाऊची नाही ती बाळा.
आमच्या ते. हां,
हां, आणि तू तेवढी पुस्तक वाचायची, तुम्ही शिकायचं तेवढं दोघांनी. हां,
डॉक्टर व्हायचं
डॉक्टर व्हायचं.
असतं इथंच आणलं ते.
इथं बांधले का?
मी तर असं
हां, इथं झाडावर बांधले ते असते इथं. पडचाल बाळा नो, पिले नो, पडचाल खाली बस. जेवण केलं का?
जेवण केलं की सगळ्याच गुरुवार आहेतच, एक आम्ही दोघं तिघंच होतो जेवायला अजून.
हां हां,
चुलत भाऊजीनंच केलं ते स्वयंपाक, तेच खाल्लंय.
झालं बघता बघता आज 8 दिवस झाला.
आज 8 दिवसा कसला गोंधळ होता, विदुळा झालं होतं झालं आहे का.
3ला झालं सगळं,
किती वाजले त्याचं? 4:30 वाजले.
4:30 वाजलेले. बघूस तर 8 दिवस गेलं बघा आपल्या जीवनातनं गेलेलं माणूस. आणि दिवस किती फास्ट जाते ते एकदम.
त्या आईचं काय होतं, आई एखाद्या वेळेस भान गेल्याने करते, त्याच्यामुळं आईसाठी बळ बांधावं लागतंय.
हो नाही, आधार द्यायचा आईला, पण रडायचं नाही पुढं काही नाही. का तर आईच्या ध्यानात आलं म्हणजे मग ती म्हातारी पप्पा लिवणी करते, मग कळत नाही काय बोलायचं, काय आहे काय नाही.
आई देखा रडतच नाही, डोळ्याला पाणी तस.
तुम्हाला आई बघायची ना मंडळी? एक मिनटं. एक ताईचं सकाळीच काय म्हणाल ती, प्लीज दादा माझ्यासाठी जावा, योगेश भावना बघायचं, आईला बघायचं.
ते बायात कसं असतं मग ते बसून काहीतरी काम केलं म्हणजे जरा इसर पडतो.
हां, ध्यानातनं जातं या. अगं इथनंच दाखवतोय तुम्हाला आईला बघा.
असं.
ते का तिथं चालल्या त्या गप्पा. हे हो का तिथं पूजा बसलेली आहे, इथं आका आहे. ती चुलते येते का तुमच्या?
चुलते आमची.
हां चालतंय मग, चला निघतो आम्ही पण, बराच वेळ झालाय आता.
हम्म.
जेवण करा.
आता संध्याकाळीच.
हां बघू येईन दहाव्याला आम्ही.
हा, हिरबळ असं कोणी ना कोणी येतं ती काय वाटत नाही, पण संध्याकाळी का नाही ध्यानातच येतं.
हां काय ध्यानात बिनात काय सुद्धा आणायचं नाही, झालेलं झालं.
संध्याकाळच्याला काय ते दिवसभर असं माणूस आलं म्हणजे जरा विसर पडतो थोडा.
हां आणि ते टेटस ठेवायचं बंद करा आता, बस करा टेटस. सारखं काय होतं ते सारखं डोक्यात उमतंय तसंच नाही, तसं सारखं सारखं डोक्यात. आणि आपल्याला सांगितले एका ताईने की आपल्या माणसाविषयी सारखं जर असं रडत राहिलं तर त्यांना वरती सुख लागत नाही असं म्हणलेत त्या. बरोबर आहे त्यांचं बी. गेलेत कारण त्यांना वाटतं की बाबा ह्यांना काय एवढं दुःख दिलंय मी, असं वरती म्हणलं जातं, म्हणून सारखं बी रडायचं नाही. चालतंय, चला मग.
हम्म.